मित्रांनो नमस्कार, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस हरभरा सोंगला किंवा काढून ठेवला होता वावरामध्ये, तो काढलेला हरभरा इथं आणून मी टाकला आणि आता याचं म्हणजे दाणे पण तयार झालेले आणि माणसांनी हरभरा तयार न करता तो मशीननं काढलाय. पण माणसांनी तयार केला असता तर याचं भुसे ते जास्त निघालं असतं. तर आता ते व्हिडिओ तर तुम्हाला शेवटला मी मशीननं किती भूस निघालं ते पण दाखवणार आहे. तर माणसांनी तयार केला असता त्याचं भूस जास्त तयार झालं असतं आणि मशीननं काढल्यामुळं त्याचा जो बारीक पाला आहे तो जास्त लांब उडून गेला आणि जास्त काडक्याने भूस तयार झाला आहे. तर याचं जे भूस आहेत, म्हणजे हरभऱ्याचं जे भूस आहेत ते जनावरांना, शेळ्यांना जास्त उपयोग आहे. त्याचा जो सुका चारा म्हणून, म्हणजे उन्हाळ्यामध्ये याचा भुसाचा जो चारा आहे त्याचा जास्त उपयोग होतो. इथं तूर पण आहे, आता हे तुरीचा पण भूस आहे ते शेळ्यांना जास्त उपयोगात येत आहे. तर आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये यांचा जो चारा आहे जो आपण सुका चारा म्हणून देऊ शकतो किंवा आता समजा गवंडा आहे, गव्हाचा वगैरे गवंडा राहतो, त्याच्यामध्ये सुद्धा या तुरीचा आणि हरभऱ्याचा जो भुसा आहे तो मिक्स करून आपल्याला जनावरांना किंवा शेळ्यांना देता येतोय. आता जर याचे जास्त काडक्या निघाल्या तर त्या फक्त शेळ्यांना जास्त खाता येत आहे, गाया वगैरे ते जास्त खात नाही. म्हणजे काडीचं भुसका जे जास्त तयार झालं मशीननं काढल्यामुळं काडी जास्त शिल्लक राहते, जो बारीक भुसा राहतो तो हवेनं जास्त लांब उडून जातो, त्याच्यामुळं त्याचा जो भुसा आहे तो कमी होतोय. बघा आता इथं ही मोहरी पण आहे. तर मित्रांनो बघा, आता ते पपईचं झाड आहेत ना, तिथून तर आजूबाजूला बघा तुम्हाला सगळा त्याचा भुसा उडलेला दिसतोय. तर हा भुसा मशीनला उडेल आहे आणि हे बघा आता याच्यावरती तुम्हाला जास्त काडी दिसते, बारीक भुसा दिसत नाहीये.